च्या धरणातून गेल्या 2 दिवसापासून 3 लाखापेक्षा अधिक क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात करण्यात आल्यामुळे माजलगाव तालुक्यातील शेलगाव, रिधोरी, कवडगावसह अन्य गावांना खूप मोठा पुराचा फटका बसलेला आहे. आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे जे आहेत ते ह्या ठिकाणचा दौरा करीत आहेत. बाप्पा, काय सांगू शकता?
आज मी कौडगाव असेल, शेलगाव असेल, रिधोरी ह्या 3 गावाचा पण आत्तापर्यंत दौरा झालेला आहे. ही परिस्थिती भयानक आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर अचानक रात्रीतच पाणी एवढं वाढलं. इतिहासामध्ये कधीही एवढं पाणी वाढलं नव्हतं, एवढं पाणी या इथं झालं. 3 लाख पेक्षा जास्त, 3.25 लाख कृष्ण पाणी या याच्यात सुटलेलं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना अचानक इथपर्यंत पाणी येईल असं कधी वाटलं नाही. आज ज्या स्पॉटला आपण उभे आहोत त्याच्या पाठीमागं बौद्ध वस्ती आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा या ह्यांचा सगळा रस्ताच वाहून गेला आहे. सरपंचांना आणि तहसीलदारांना पण सांगितलं, यांचा रस्ता सगळा वाहून गेला, यांचे इथली घरं सगळे स्थलांतरित केलेले आहेत, यांना कवडगावला नेऊन ठेवलेले आहे. या सर्वची ज्यांचे घरं पाण्यात गेले, संसार राजेगावला ज्यांचे काही संसार उघडेवर आहेत यांना सुद्धा शासनाकडून 10,000 रुपयाची तातडीची मदत आजच्या आज द्यायचं त्यांना सूचना दिल्या. तर मला वाटतं ते आज संध्याकाळपर्यंत त्यांचे नंबर घेऊन उद्या 2 दिवसात देतील. हे पाणी असं येईल असं कधी कुणाला वाटलं नाही. पाऊस एवढा झाला आहे, आज जरी पाऊस थांबला असला तरी कालपर्यंत पाऊस पडतोय वेगळाच आणि पाणी येतंय वेगळंच, असे दुहेरी संकटात या माजलगाव तालुका किंवा गोदाकाठचे सर्व लोक आहेत. त्याच्यामुळे खूप प्रचंड नुकसान झालं आहे. या नुकसानाचं सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई सरसकट पिकाची नुकसान भरपाई दिली पाहिजे. नुकसान भरपाई सरसकट देऊन सुद्धा उगं काहीतरी तुटपुंजी नाही. आता काही ठिकाणी काय झालं की जिरायती बागायती असला सुद्धा नाही तर प्रचंड ऊस आहे या एरियात, तर ऊसाचं पीक म्हणजे बागायती पीक आहे. या बागायती पिकाला इथला सरसकट बागायती धरून या भागाचा बागायती शेतकरी या नात्यानं त्याला जी मदत द्यायची ती जवळपास हेक्टरी 1 लाख 1.25 लाख मदत दिली पाहिजे. हेक्टरी कमीत कमी 50,000 हेक्टरी दिली पाहिजे. पंजाब सरकारनं दिली नाही, आम्हाला काय झालं, आमचं तर देश चालवणारं सरकार आहे, आमच्या महाराष्ट्र राज्य हे देशाला चालवतं आहे. त्याच्यामुळे आम्ही शासनाकडे मागणी करून त्यांना मागणी नाही, त्यांच्याकडून करूनच घेऊ. त्याच्यासाठी त्यांना बिलकुल आम्ही भाग पाडू की आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे.
बाप्पा, ह्याचबरोबर जे सर्वसामान्य काही दलित समाजातील लोक असतील त्यांचे घरे देखील पाण्यात गेलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे तो शासनाच्या लालफितीत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ह्याविषयी काय सांगता?
नाही, पुनर्वसनाच्या बाबतीत मी ज्या ज्या तालुक्यामधले जे जे कुटुंब बाधित आहे, जो जो एरिया बाधित आहे त्यांच्यासाठी आपण हे केलं पाहिजे, म्हणजे पुनर्वसन केलं पाहिजे, हा माझं मत आहे. त्याच्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवायसाठी मी तहसीलदारांना सूचना दिल्या, तुम्ही प्रस्ताव करून द्या. प्रत्येक तहसीलदारांना देतोय आणखी राहिलेल्या, आणि तो जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे नेऊन जिल्हाधिकाऱ्याकडून प्रस्ताव घेऊन मी केंद्राकडे पण नेणार आहे, इथं महाराष्ट्र शासनाला देणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं काय मिळतील ती मिळतील पैसे, पण केंद्र शासनातून याच्यासाठी पुनर्वसनासाठी पैसे आणायचा माझा निर्धार आहे, मी 100% आणणार.
आज गोदावरी काठावर बजरंग बाप्पा सोनवणे यांचा दौरा सुरू असून.